लोकसभेपर्यंत शरद पवारांना तुतारी चिन्ह वापरण्यास मुभा दिलेली आहे. घड्याळ चिन्ह हे अजित पवार गटाकडेच राहणार असल्याचे आदेश हे सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. याचिकांवरील अंतिम आदेश येईपर्यंत अजित पवारांकडेच चिन्ह आणि नाव कायम राहणार आहे. अधिकचे अपडेट जाणून घ्या तर सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश जी, खरं तर मागणी शरद पवार गटाकडून सातत्यानं करण्यात येत होती की तुतारी चिन्ह वापरण्याची लोकसभा निवडणूक होईपर्यंत मुभा देण्यात यावी. त्याबाबत शरद पवार गटाला हा मोठा दिलासा म्हणावा लागेल.
दीपक, नक्कीच हा अंशतः दिलासा आहे असं म्हणावं लागेल, कारण शरद पवार गटाने आणखीन एक मागणी केली होती, ती म्हणजे अजित पवार गटाला घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव वापरण्याची मुभा देऊ नये, आम्हाला एक इंजंक्शन द्यावं आणि त्या इंजंक्शन मार्फत जे अजित पवार गटाला घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव दिलंय ते सुद्धा फ्रीज करावं, परंतु त्याविषयीची केस तुम्ही तयार करून दाखवा असं न्यायाधीशांनी वारंवार सांगितलं. त्यांनी असंही म्हटलं की घड्याळ चिन्ह आमच्याकडे नाही, हे मतदारांना समजवण्याची जबाबदारी तुमची आहे. मग शेवटी त्या सगळ्यावर शरद पवार गटाला एक अंशतः दिलासा मिळाला आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे जे नाव त्यांना राज्यसभा निवडणुकांपुरतं मिळालं होतं ते लोकसभा निवडणुकींपर्यंत कायम राहणार आहे, पुढे विधानसभा निवडणुकांपर्यंतही कायम राहू शकतं. त्यांना तुतारी हे जे चिन्ह मिळालं होतं ते चिन्हही कायम राहणार आहे. आणि विशेष म्हणजे राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला नोंदणीकृत पक्ष म्हणून गृहीत धरायचे, तसंच त्यांनी तुतारी हे चिन्ह सुद्धा इतर कोणत्याही पक्षाला द्यायचं नाहीये असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेत. त्याचवेळी SUPREME COURT म्हणाले की अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह घड्याळ हे चिन्ह मिळालेलं असलं तरी सुद्धा सध्या सुरू असलेल्या प्रकरणाच्या अंतिम आदेशाचे परिणाम या सगळ्यावर होऊ शकतात. उदाहरणार्थ subject to outcome of the present petition असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. याचा अर्थ SUPREME COURT भविष्यामध्ये जो काही अंतिम आदेश देईल घड्याळ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावावरून सुरू असलेल्या वादावरून त्या आदेशाला बांधील निवडणूक आयोगाचा आदेश असेल. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या आदेशामार्फत SUPREME COURT सद्यस्थिती किंवा सध्याची परिस्थिती बदलूही शकतं असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे subject to outcome of final orders असं म्हटलंय. पण त्याचवेळी अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाव आणि घड्याळ हे चिन्ह वापरण्यापासून कोणत्याही प्रकारची बंदी घालण्यास सुप्रीम कोर्टाने मनाई केलेली आहे, नकार दिलेला आहे. त्या उलट त्यांनी अजित पवार गटाला सांगितलंय की तुम्ही आता एक पब्लिक नोटीस द्या, ती इंग्रजी, मराठी आणि हिंदी भाषेत असली पाहिजे, ती या तिन्ही वृत्तपत्रातून दिली पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह हे सध्या आमच्याकडे आहे. कारण वारंवार जो अभिषेक मनु सिंघवींनी युक्तिवाद केला शरद पवारांच्या वतीने की घड्याळ या चिन्हावरून कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं, ग्रामीण भागात लोकांना घड्याळ शरद पवारांचं वाटतंय, तर त्यावर कोर्टाने अजित पवार गटाला सांगितलं की तुम्ही एक पब्लिक नोटीस द्या आणि ती वर्तमानपत्रातून द्या की घड्याळ हे चिन्ह आमचं आहे, आमच्याकडे आहे, परंतु दुसऱ्या बाजूला तुतारी हे चिन्ह तरी शरद पवारांकडे कायम राहणार, यावर कोर्टाने शिक्कामोर्तब केलं. दीपक.
सोमेश, यासोबतच याचिकांवरील अंतिम आदेश येईपर्यंत खरं तर अजित पवारांकडे चिन्ह आणि नाव कायम राहणार आहे. त्यामुळे आता पुढची सुनावणी नेमकी कधी होणार याबद्दल काही कळू शकले का? आणि त्यासोबतच अजित पवार गटाला देखील चिन्ह आणि नाव कायम ठेवल्यामुळे किती मोठा दिलासा हा असणार आहे?
नाही, नक्कीच हा मोठा दिलासा आहे, कारण अभिषेक मनु सिंघवींनी प्रयत्न केला होता की अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ हे वापरण्याची परवानगी देऊ नये आणि त्यासाठी एक इंटरिम इंजंक्शन देऊन निवडणूक आयोगाच्या आदेशावर सुप्रीम कोर्टाने स्थगिती द्यावी आणि या निवडणुकांपर्यंत तरी अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह वापरण्याची परवानगी देऊ नये. परंतु सुप्रीम कोर्टाने शरद पवार गटाची मागणी मान्य करण्यास पूर्णतः नकार दिलाय. त्यांनी म्हटलंय की जर कन्फ्युजन असेल, काही डिसेप्शन होण्याचे चान्सेस असतील तर अशा प्रकरणांमध्ये अजित पवार गटाने एक पब्लिक नोटीस द्यावी, ती हिंदी, इंग्रजी, मराठी तिन्ही भाषातून द्यावी, तिन्ही वृत्तपत्रांमध्ये द्यावी आणि त्यामध्ये हे स्पष्ट करावं की घड्याळ हे चिन्ह आमच्याकडे आलेलं आहे. दुसरा मुद्दा जो शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरण्याबाबत होता त्याविषयीचं अंडरटेकिंगही आज अजित पवार गटाने दाखल केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे नाव आणि चिन्ह नाव आणि फोटो वापरणार नाहीये शरद पवारांचा. परंतु घड्याळ हे चिन्ह आणि त्या चिन्हाबाबत जी एक टांगती तलवार होती की कदाचित हे चिन्ह काढूनही घेतलं जाऊ शकतं की काय, तर आजच्या या झालेल्या सगळ्या सुनावणीत आणि इंटरिम ऑर्डरमधून हे स्पष्ट झालंय की अजित पवार गटाकडे घड्याळ हे चिन्ह राहणार. या संपूर्ण याचिकांचा आणि या प्रकरणाचा अंतिम निपटारा होईपर्यंत तरी अजित पवार गटाकडे घड्याळ हे चिन्ह राहणार इतकं स्पष्ट झालेलं आहे.
हो.
पण दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाला सुद्धा त्यांच्या नव्या नावासह आणि तुतारी या चिन्हासह एक राजकीय पक्षाचा दर्जा राहील आणि राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तसे आदेशही देण्यात आलेले आहेत. आता अंतिम आदेश, अंतिम निकाल या संपूर्ण प्रकरणावर काय येतोय, त्याला किती वर्ष लागतायत, हा सगळा वेगळा मुद्दा आहे. तो अंतिम आदेश आल्यानंतर कदाचित SUPREME COURT निवडणूक आयोगाचा जो मूळ निकाल आहे अजितदादा गटाला घड्याळ देण्याचा आणि शरद पवार गटाला कडून घड्याळ काढून घेण्याचा, हा निकाल कदाचित बदलला जाऊ शकतो किंवा तो निकाल कायमही ठेवला जाऊ शकतो.
नक्कीच
सुप्रीम कोर्टाने फक्त इतकं म्हटलंय की या प्रकरणाचा जो काही अंतिम आदेश येईल त्या अंतिम आदेशाला सद्यस्थिती बांधील आहे, म्हणजे सद्यस्थिती सब्जेक्ट टू फायनल आउटकम आहे, इतकं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय.
नक्कीच.
परंतु सध्याच्या जर आजच्या एकूण सुनावणीचा मतितार्थ काढायचा असेल तर शरद पवार गटाला एक अंश.
तर स्वाभाविकच शरद पवार गट असेल किंवा अजित पवार गट असेल, या दोन्ही गटाला खरं तर एक मोठा दिलासा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे असंच म्हणावं लागेल. सोमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. अधिकचे अपडेट जाणून घेतच राहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.